हॅलो फ्रेंड्स, तर आपली स्किन जर खूप खराब झालेली असेल किंवा एकदम सुरकुत्या वगैरे जर पडलेल्या असतील ना, तर हा केळाचा फेसपॅक नक्की ट्राय करा. इथे एकदम पिकलेलं केळ घ्यायचं आहे, जे थोडंसं एकदम असं काळसर दिसतं ना, एकदम काय म्हणता याला, असं एकदम पिलपिलं झालेलं केळ जे असतं ना ते घ्यायचं आहे आपल्याला. त्यामुळे आपली स्किन जी आहे ती एकदम टाईट होणार आहे, ग्लोसुद्धा येणार आहे आपल्या चेहऱ्याला. नक्की हा फेसपॅक तुम्ही ट्राय करून बघा. आणि त्यानंतर केळ घेतल्यानंतर त्याला आपल्या अशा प्रकारे मॅश करून घ्यायचं आहे. अशा प्रकारचा पॅक तुम्ही एकदा नक्की लावून बघा. जर तुम्हाला अर्जंटली कुठं बाहेर जायचं असेल, कुठं फंक्शनला जायचं असेल ना, तर लगेच तुम्हाला हा जो पॅक आहे तो लगेच ग्लो देणार आहे. त्यानंतर यामध्ये थोडीशी हळद टाकून घ्यायची आहे, त्यामुळे आपला चेहरा जो आहे तो उजळण्यात, हळदीमुळं चेहरा उजळण्याचं काम करतो आणि आपली स्किन जी आहे ती लवकर ग्लो करते. त्यानंतर यामध्ये थोडासा मध जो असतो ना आपला हनी मध, तो टाकून घ्यायचा आहे. कोणत्याही कंपनीचा घेतला तरी चालेल, कारण मधाने आपली स्किन जी आहे, आपली त्वचा जी आहे ते एकदम सॉफ्ट होणार आहे. आणि हा पॅक तुम्ही आठवड्यातून दोनदा तरी लावू शकता, कारण खूप इफेक्टिव्ह हा पॅक आहे. नक्की ट्राय करून बघा एकदा तरी, आणि जर तुम्हाला फरक पडला तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा, कारण खूप इफेक्टिव्ह आहे. मी आठवड्यातून दोनदा तरी हा पॅक लावते आणि माझी स्किन जी आहे ती खरंच छान आहे. तर चला मी तुम्हाला माझ्या चेहऱ्याला लावून दाखवते. तर इथे हा मी पॅक घेतलेला आहे आणि हा पॅक जो आहे तो पूर्ण चेहऱ्याला ना इथे लावून घ्यायचा आहे, लावून मसाज करायचा आहे. अगोदर चेहरा जो आहे एकदम स्वच्छ धुवून घ्यायचा पाण्याने. तर मी आता किचनमध्येच उभी होती, किचनमधनंच मी हा व्हिडिओ केलेला आहे. काम करता करताच म्हटलं चला एखादा व्हिडिओ म्हणजे मला पॅक तयार करायचाच होता, तर तुमच्यासोबतसुद्धा शेअर करावा असं वाटलं, त्यामुळं मी लगेच पॅकसुद्धा म्हणजे तयार केला. तर पूर्ण पॅक चेहऱ्याला लावून घ्यायचा आणि दोन्ही हाताने जो आहे पूर्ण चेहरा आपला आपण फेस वॉश कसं करतो तशा प्रकारे करून घ्यायचा आहे, म्हणजे एकदम मसाज करून. तर अशा प्रकारे आपण एखादी क्रीम वगैरे लावल्यावरती कसं करतो ना तशा प्रकारे डोळ्यांच्या खाली जे काळी वर्तुळ असे हळदीमुळे ती काळी वर्तुळ जाण्यास मदत होईल. आणि हा पॅक जो आहे तो 15 मिनटं तरी चेहऱ्याला ठेवायचा आहे आणि नंतर थंड पाण्याने धुवून काढायचा चेहरा. स्किन जे आहे एकदम टाईट होणार आहे आपली. आठवड्यातून दोनदा तरी हा पॅक लावा, तुमची 2-3 महिन्यामध्ये स्किनवरची त्या सुरकुत्या ज्या असतात ना त्या गायब होणार आहेत. तर बघू शकता अशा प्रकारे मी हा पॅक लावून घेतलेला आहे आणि त्यानंतर मी 15 मिनटं सुकल्यानंतर मी चेहरा पूर्ण क्लीन केलेला आहे. तर बघू शकता अशा प्रकारे माझी स्किन जी आहे ती झाली, चेहरा लगेच ग्लो करतो आपला. तर बघू शकता अशा प्रकारे माझी स्किन जी आहे ती एकदम ग्लो करत आहे. तर चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.